प्रेक्षको नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. आंतरवाली सराटीच्या बॉर्डरवर उभा आहे, म्हणजे आंतरवाली सराटी या ठिकाणून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. महाराष्ट्राची जिथून मराठा आरक्षणाची ठिणगी पडली ते गाव म्हणजे म आंतरवाली सराटी आणि त्या गावच्या वेशीवर उभा आहे वडीगोद्री या ठिकाणी. आज ओबीसी आरक्षण बचाव या ओबीसी आरक्षण बचावचा आमरण उपोषण या ठिकाणी लक्ष्मण हाके सर, वाघमारे आबा यांचं आमरण उपोषण चालू आहे. आज दहावा दिवस आहे. शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे. मुंडे भगिनी, बंधू भगिनी, छगन भुजबळ साहेब हे संपूर्ण या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत हजारो या ठिकाणी ओबीसी बांधव आपल्या लाईव्हद्वारे आपण पाहिलेला आहे. हजारो ओबीसी बांधव संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. संपूर्ण संपूर्ण हजारो जे ओबीसी बांधव आहेत, शेकडो गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आपल्यासोबत धारूर या ठिकाणून आलेले माधव तात्या निर्मळ आहेत. तात्या, एकंदरीतच काय सांगाल, ओबीसी बांधवांच्या काय भावना आहेत?
गेल्या दहा दिवसापासून वडीगोद्री येथे आमच्या ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक हाके सर आणि वाघमारे सर हे गेल्या दहा दिवसापासून उपोषण करतायत. आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून प्रयत्न होतोय. आज आमचे सत्तर सत्तर वर्षाचे हे जे समाजाचे लोक आहेत ओबीसी समाजाचे, ते सध्या या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. आज ओबीसी समाजावर अन्याय होतोय. ओबीसी समा समाजावर जे ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आमचं हिसकावून घेण्याचा प्रयत्न काही लोक या ठिकाणी करतायत. ते त्यांच्या लेकराबाळाची भाषा करतायत. आम्हाला सध्या लेकराबाळ आहेत. आम्ही या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो शासनाला की गेल्या अनेक दिवसापासून हा ओबीसी वंचित आहे. या ठिकाणी बघितलं असेल आपण लोकसभेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये आणि या परभणी जिल्ह्यामध्ये काय झालं, जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी झालं आणि ठरवून मराठा समाजाच्या नेत्यांनी ओबीसीचे नेते त्या ठिकाणी आमचे आदरणीय पंकजाताई असतील, माधवराव जानकर असतील, त्यांना पाडण्याचं काम केलं. परंतु आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो सरकारला की येणाऱ्या काळामध्ये आपण जर ओबीसीच्या आरक्षणाला जर धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रात जे येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये आपल्याला या ठिकाणी जागा दाखवल्याशिवाय आम्ही ओबीसी समाज राहणार नाहीत.
तात्या, एक प्रश्न विचारतोय. एकीकडे असं सांगतायत की जरांगे पाटील असं सांगतायत की मी आरक्षण हबूक ठोकून सांगतायत मी आरक्षण घेणार तर ओबीसीतूनच.
बिलकुल आम्ही त्यांना ओबीसीमधून आरक्षण घेऊ देणार नाही आहेत. त्यांना आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, परंतु ओबीसीतून घेणं आम्ही घेऊ देणार नाही आहेत त्यांना. त्यांचा का अट्टाहास आहे? आमच्या ताटातलं तुम्ही आमचं ताट कशामुळे तुम्ही घेतायत, आम्ही का तुम्हाला घेऊ द्यायचं? मंडल आयोगानं जे आरक्षण या ठिकाणी लागू केलेलं आहे ते आम्ही ओबीसीचं आरक्षण त्यांना घेऊ देणार नाहीयेत.
लाखो ओबीसी प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र जे आहेत हे आता लाखो या ठिकाणी आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
जे कुणबीचे काही प्रमाणपत्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये दिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये अनेक बोगस नोंदी आहेत.
अनेक लोकांनी त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अधिकाऱ्याला या ठिकाणी हाताशी धरून त्या ठिकाणी बोगस प्रमाणपत्र घेण्याचं काम केलेलं आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आमचे ओबीसीचे जे जे म्हणून काही नेते असतील, भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, प्राध्यापक हाके सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित या ठिकाणी ते प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी सरकारकडे मागणी करणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की ते बोगस प्रमाणपत्र येणाऱ्या काळामध्ये निश्चित रद्द होतील.
आता एक प्रश्न विचारतोय, ज्या ओबीसीच्या तीनशे साडेतीनशेच्या जाती जमाती आहेत त्या संपूर्ण या एकत्रित झाल्या असं वाटतंय का?
शंभर टक्के. आज तुम्हाला हे चित्र पाहून काय वाटतंय? महाराष्ट्रामधून सर्व जाती या ठिकाणी ओबीसीमध्ये जेवढ्या जाती आहेत, तीनशे चौऱ्याहत्तर जाती, त्या सर्व जातीचे लोक आज या वडीगोद्रीमध्ये गेल्या दहा दिवसापासून येत आहेत. हे आमचे लोक तुम्ही पहा, सत्तर सत्तर वर्षाचे, ह्यांना सध्या त्यांच्या लेकराबाळाची आणि त्यांच्या नातवांची चिंता आहे, म्हणून ते आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. निश्चित एक झालेला आहे ओबीसी आणि येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कळल की ओबीसीची ताकद काय आहे ती.
विधानसभा आता येत आहेत, विधानसभेच्या तोंडावर आरक्षणाचा मुद्दा आहे, तर विधानसभेला याचा कसा परिणाम वाटेल, काय सांगता थोडक्यात?
निश्चित विधानसभेला आता जे सरकार काम करतंय या सरकारनं जर आमच्या भावना ओळखल्या आणि आमचं आरक्षण जे आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत हाके सरांच्या, त्या मागण्या जर त्यांना पूर्ण केल्या तर निश्चित आम्ही या सरकारच्या पाठीमागं ताकद उभा करू आणि जर त्यांना आमच्या या आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर निश्चित हे सरकार आम्ही सर्वजण मिळून पाडल्याशिवाय राहणार नाहीत.
आता दहा दिवसानंतर, दहा दिवसाच्या परी प्रतीक्षेनंतर सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलेले आहे. आता उपोषण सोडण्याचा देखील या ठिकाणी निर्णय होतोय, तर पुढचं नियोजन कसं असणार किंवा मग पुढचं आंदोलन कसं असणार आहे?
आज काय होतंय आपण आता या ठिकाणी पाहू. महाराष्ट्राचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे. पुढची दिशा कशी राहील, काय राहील ते या ठिकाणी आमचे वरिष्ठ ठरवतील. हाके सर असतील, भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील, हे लोक ठरवतील. त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची दिशा ठरेल आणि जे ते ठरवतील त्या पद्धतीत आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे उभं राहू.
हा ओबीसीचा जो जनसमुदाय दिसतोय, अंदाजे किती ओबीसी बांधव या ठिकाणी असतील तुम्हाला असं वाटतं?
आज कमीत कमी या वडीगोद्रीमध्ये पंचवीस ते तीस हजार लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. प्रत्येक जण आपापल्या ताकदीच्या हिशोबानं, इथं काय कुणी गाड्या वगैरे कुणी काही देऊन बोलवलेली ही गर्दी नाही आहे. रोज पंचवीस तीस चाळीस पन्नास हजार लोक या वडीगोद्रीमध्ये येतात, स्वयंस्फूर्तीने येतात. प्रत्येक जणाला लक्षात आलंय की आपलं या ठिकाणी कुणीतरी ताट जे वाढलेलं आहे, आपल्याला सरकारनं जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही असं येणाऱ्या काळामध्ये होऊ देणार नाहीत.
आपल्यासोबत या ठिकाणी वडीगोद्री या ठिकाणाहून ओबीसी बांधव, ओबीसी कार्यकर्ते माधव तात्या निर्मळ होते, ते जे की बीडहून या ठिकाणी आलेले आहेत. वेळोवेळी तुम्हाला असे अपडेट देणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, वडीगोद्री.